राज्यातील दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण आणि सक्षमीकरणासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून एक टक्के निधी राखीव ठेवण्यात येणार आहे. राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या दोन पूर्णांक त्रेसष्ट टक्के इतकी दिव्यांगांची संख्या आहे. जिल्हा वार्षिक योजना दोन हजार पंचवीस सव्वीस पासून प्रत्येक वर्षी नियमित योजनांसाठी एक टक्का निधी आता राखीव ठेवण्यात येणार आहे. याबाबत उप उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी ट्विट केलंय. यात त्यांनी काय माहिती दिली आपण बघूयात. दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठी एक टक्का निधी राखीव ठेवला जाणार. जिल्हा वार्षिक योजनेतून एक टक्का निधी राखीव ठेवणार असल्याची माहिती अर्थमंत्र्यांनी दिली आहे. राज्यात दिव्यांग व्यक्तींची संख्या दोन पूर्णांक त्रेसष्ट टक्के इतकी आहे. निधीचा सुयोग्य विनियोग होण्याकरता सुस्पष्ट असे आदेश देण्यात आले.